श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र महिना चालू झालेला आहे आणि चैत्र महिन्यामध्ये चालू आहे चैत्र नवरात्र. तर या चैत्र नवरात्रीचे आता अवघे 4 ते 5 दिवस संपलेले आहेत आणि अवघे 3 ते 4 दिवस आपल्याकडे राहिलेले आहे. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा देवीची पूजा करायची असते. आपली कुलदेवी, आपली जी कुलमाता असते तर तिची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर कुलदेवीची सेवा कशा पद्धतीने करायची याचे भरपूर व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहे. पण नवरात्रीमध्ये विशेषतः करून आपल्या कुलदेवीची आपल्याकडनं सेवा झाली पाहिजे. पण काय होतं, ह्या सेवा आपल्याकडनं होत नाही. आपण फक्त शारदीय नवरात्रीमध्ये आपल्या देवीची सेवा करत असतो, पण वर्षामध्ये ज्या 4 नवरात्री असतात या 4 नवरात्रीमध्ये फक्त आपण एकदा देवीची सेवा करतो आणि वर्षभर आपण परत आपल्या कुलदेवीकडे लक्षसुद्धा देत नाही. तर तुम्हाला या चैत्र नवरात्रीमध्ये फक्त हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणायचा आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर आपण जीवनामध्ये जे काही वाईट कर्म पाप केलेले आहे तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो आपल्या घरामध्ये म्हणायचा असतो. तर तुम्हाला हा जो मंत्र आहे कशा पद्धतीने म्हणायचा आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची म्हणजेच दुर्गा देवीच्या 9 रूपांची सेवा करायची असते. 9 दिवस आपण आपल्या घरामध्ये चैत्र नवरात्रीत तर घट बसवत नाही. ज्या घरामध्ये घट बसवत असतील तर त्यामध्ये तुम्ही त्या घटाचं व्यवस्थितपणे पूजन करायचं आहे. पण आता ज्या घरामध्ये घट बसवले जात नाही त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जो मंगल कलश असतो, आता प्रत्येकाच्याच देवघरामध्ये मंगल कलश आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने ठेवलेला असतो, तर त्या मंगल कलशाची आपल्याला पूजन करायचं आहे. तुम्हाला रोज त्या मंगल कलशाला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, एखादं फूल असेल तर फूल व्हायचं आहे, गजरा मोगऱ्याचा गजरा शक्यतो करून व्हायचा आहे. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्हाला दुर्गा देवीची आरती करून घरामध्ये तुम्हाला दुर्गा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचा एखादा पाठ करायचा आहे. या सेवा, हे स्तोत्र आणि मंत्र तुम्हाला घरामध्ये करायचे आहेत. आता 17 तारखेपर्यंत म्हणजे 17 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्र आहे, तर या 17 तारखेपर्यंत तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत तर त्या घरामध्ये करू शकता. याचे खूप छान फायदे आणि लाभ आपल्याला बघायला मिळतात. आता हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तर हा मंत्र तुम्हाला कधी म्हणायचा आहे, तर संध्याकाळी ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये देवपूजा करत असतो बघा, दिवे वगैरे लावले की त्यानंतर आपल्याला आपल्या जे देवघर आहे तर त्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. धनवृद्धीसाठी अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. हा मंत्र ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये म्हणतो तर त्यावेळेस त्याचे लाभ, त्याचे फायदे हे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. तर आता धनवृद्धीसाठी हा जो मंत्र आहे तो कोणता आहे, हा कशा पद्धतीने म्हणायचा याची माहिती घेऊया. तुम्हाला काय करायचं आहे, एक 5 नंतर स्वच्छ तुमचे हातपाय धुवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तुमचे कपडे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. दिवा अगरबत्ती वगैरे सर्व देवापुढे लावायचे आहे. तुळशीला दिवा लावायचा आहे, आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. तुम्ही ज्या दिवशी चालू करणार आहात त्या दिवशी तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची. पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो 3 माळ, रोज 3 माळ, 3 माळ म्हणजे काय, एका माळेमध्ये 108 मणी असतात तर 108 वेळेस तुम्हाला हा जो मंत्र आहे तर एकदा होईल असं 3 माळी तुम्हाला जप या मंत्राचा करायचा आहे. मंत्र थोडासा मोठा आहे, थोडासा टाईम लागेल, पण हा मंत्र तितकाच प्रभावीसुद्धा आहे. तर मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम नमो भगवते महालक्ष्मी धन अन्न वस्त्र पुरय पुरय आनय आनय सुख कुरु कुरु स्वाहा. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला 3 माळी मंत्र चैत्र नवरात्रीमध्ये 17 तारखेपर्यंत म्हणायचा आहे. तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो आजपासून सुरू करायचा आहे. आता आजपासून जर करणं शक्य नसेल तर ज्या दिवसापासून तुम्ही सुरू करणार आहात ना तर त्या दिवसापासून तुम्ही हा मंत्र सलग 41 दिवस सुरू करू शकता. म्हणजे 41 दिवस तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. जसं की आता तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये उद्यापासून हा मंत्र जर सुरू केला तर सलग 41 दिवस हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही परवा चालू केला तर परवापासून सलग 41 दिवस तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर 3 माळी मंत्र तुम्हाला हा रोज घरामध्ये म्हणायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. आणि त्यानंतर मंत्र म्हणून झाल्यावर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे परत व्यक्त करायची आहे आणि आपल्या कुलदेवीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. कितीही जीवनामध्ये अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य असू द्या, त्यातून जर आपल्याला मार्ग काढायचा असेल, त्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर फक्त आपला जो परमेश्वर असतो तर तोच आपली साथ देत असतो. जवळचा व्यक्तीसुद्धा एक वेळेस साथ सोडतो, पण आपला परमेश्वर ही आपली साथ कधीच सोडत नाही. तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो म्हणा, नक्कीच तुम्हाला या मंत्राचा फायदा होईल. आता जर महिलांनी चालू केला तर सलग 41 दिवसमध्ये त्यांना सुतक पिरियड्स येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ते जे दिवस आहे ते स्किप करून पुढचे दिवस तुम्ही कंटिन्यू करायचे आहे. तर चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो सुरू करायचा आहे आणि सलग 41 दिवस तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा असतो. दुर्गाष्टमीपासून जर तुम्ही सुरू केला तर खूपच छान याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की हा जो मंत्र आहे तो म्हणा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.